हॅलो, नमस्कार सर.
हा, नमस्कार, बोला.
सर, नमोचा सातवा हप्ता कधी येणार आहे आणि नमोचा सातवा हप्ता मिळवण्यासाठी काय काय प्रक्रिया करावी ते आम्हाला कळावं, एवढाच आमचा प्रश्न होता सर.
हा, नक्कीच. आपण जर PM किसान योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला नमोचा 100% सातवा हप्ता मिळणार आहे. बघा, आत्ताच पंतप्रधान मोदींच्या हस्ते PMचा 20वा हप्ता जमा झालेला आहे, हे तुम्हाला माहीतच आहे आणि त्याच शेतकऱ्यांना आता सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे.
हा सर, एक मिनिट तुम्हाला थांबवतो, कारण सध्या सोशल मीडियावर एक चर्चा सुरू आहे की जर शेतकऱ्यांकडे जर शेतकरी ओळखपत्र म्हणजे फार्मर ID नसेल तर नमोचा सातवा हप्ता मिळणार नाही, हे खरं आहे का सर? त्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती हवी होती.
बघा, शेतकरी ओळखपत्र काढणं सर्व शेतकऱ्यांना बंधनकारक आहे आणि ते सर्वांनी काढून घ्यावं, जेणेकरून शासनाची कोणतीही योजना असेल, मग पीक विमा असेल, अनुदान असेल किंवा कोणतीही योजना असेल तर ती तुम्हाला ताबडतोब मिळेल. आणि सध्या जर तुम्ही जर या ठिकाणी जर शेतकरी ओळखपत्र काढलेलं नसेल तरी देखील तुम्हाला नमोचा सातवा हप्ता मिळणार आहे. मात्र तुम्हाला नमोच्या आठव्या हप्त्याला तुम्हाला अडचण येऊ शकते, त्यामुळे शेतकरी ओळखपत्र तुम्हाला काढणं बंधनकारक आहे. त्यामुळे शेतकरी ओळखपत्र काढून घ्या.
सर, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की जे राज्यातील प्रत्येक शेतकरी सध्या आम्हाला विचारत आहेत की ते म्हणजे नमोचा सातवा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे, ती तारीख आम्हाला एकदा या ठिकाणी तुम्ही सांगावी, म्हणजे शेतकऱ्यांचा जो काही प्रश्न आहे त्याचं उत्तर त्या शेतकऱ्यांना मिळून जाईल.
हो, नक्कीच. सध्या राज्यभरातून आम्हाला कॉल येत आहेत की नमोचा सातवा हप्ता कधी जमा होणार आहे. तर बघा, खऱ्या अर्थाने पाहिलं तर नमोचा सातवा हप्ता राखी पौर्णिमा दिवशीच जमा होणं अपेक्षित आहे. मात्र याच दिवशी लाडकी बहीण योजनेचा 13वा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्य सरकारनं असेल किंवा राज्य शासनाने असेल, नमोचा सातवा हप्ता 18 ऑगस्ट, तारीख नीट लक्षात ठेवा, 18 ऑगस्ट 2025 सोमवार या दिवशी नमोचा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे.
खूप खूप धन्यवाद सर, माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार. खरंच सर, या खऱ्या अर्थाने आज शेतकऱ्यांना देखील नमोच्या सातव्या हप्त्याची तारीख कळाली, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद सर.